होती आणि एक बाबा होता.
हा.
मग ना मग मला
मोठ्याने म्हण, मोठ्याने म्हण.
नाही नाही, सांगू का, येतं येतं ऐकायला, येतं ऐकायला.
हा म्हण, हा म्हण.
हां.
मग मग आजी आणि बाबा होते. मग ना त्याला ना मम्मी पप्पांनी घरातून काढून दिलं. घरातून काढून दिल्यावर मग ना त्यांनी ना अं, त्यांनी ना मग ना त्यांना घरातून काढून दिल्यावर मग ना त्यां ते पोरगीला आजी बाबा खूप आवडत होते.
आजी बाबा खूप आवडत होते.
आणि मग ना त्याला खाऊन मग ना त्यां मग आ- मग आजीने आजी आ- आजी दूध पाजत होती आणि बाबा असे विठ्ठल करायचे.
आजी दूध पाजत होती ना. हा.
बाबाला असं काढून दिलं. पण त्या बाबाला पण आजीचं खूप पाहते, आपले बाराची खूप पाहत येत होती. मग खूप पाहत येत होती. म्हणून ना त्यांनी ना एक त्यांनी ना वापस जायचं ठरवलं. ते वापस जायचं ठरवलं तर ते लवकर नाही आलं. ते अं, देव देव बाप्पांना दुसरा बनून आला होता, म्हणून त्यांच्या आजी बाबा बनून आला होता. म्हणून ना ते आले. मग आल्यावर मग अं, ते त्यांना ना अं, त्यांना बघून ते ना असे गेले आणि मग असे दूध पाजायला लागले.
आजी.
तोपर्यंत ते बाहेर गेले.
हा.
तोपर्यंत त्यालाच दिसलं ते आजी बाबा. तर ते मागे वरून बघितलं तर बाबा विठ्ठल आणि आजी रुक्माई. हा, मग असं केल्यावर मग ते घाबरली मम्मी आणि ना मग पाया पडले.
मग ते कोण होते? विठ्ठल रुक्मिणी, आजोबा आणि आजी.
हम्म.
हा, अशी माझ्या नात्याला गोष्ट येते बाई, लय हुशार झाली बोलायला.